छत्रपती संभाजीनगर येथील वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांच्या काही समस्या आहेत. राज्य शासनातील होणाऱ्या नोकर भरतीमधील प्रत्येक विभागामध्ये आपल्या आदिवासी समाजासाठी खूप कमी जागा देत आहे आणि त्यामुळे 7% जे आरक्षण आहे त्याच्यानुसार या जागा खुल्या होत नाहीत. त्यामुळे अनेक जागा, अनेक विद्यार्थी हे नोकर भरतीपासून वंचित राहिलेले आहेत. आपल्या आदिवासी समाजाच्या ज्या रिक्त जे आदिवासी विशेष पदभरती होणार होती, हे खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. जे आदिवासी विशेष पदभरती होणार होती, या शासनानं अजूनही या बाबतीमध्ये मूग घेऊन गप्प बसलेले लोक आहेत. यांनी या 12,500 जागा कधी भरणार आहेत याच्या बाबतीमध्ये शासन कोणतीच भूमिका घेत नाही. तर ही अतिशय गंभीर आहे. तुमचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. 12,500 जागा ज्या आहेत नोकर भरतीच्या, तर हे अजूनही माननीय आदिवासी विकास मंत्री किंवा माननीय मुख्यमंत्री याच्या बाबतीमध्ये हे आश्वासन पूर्ण करत नाहीत. या बाबतीमध्ये तीव्र रोष विद्यार्थ्यांचा या ठिकाणी दिसून येतोय. तसेच आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर कोणाची घुसखोरी इथे करण्यात येऊ नये आणि बोगस जे खोटे प्रमाणपत्र केलेले आहे की म्हणजे मोठ्या प्रमाणात कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा बोगस आहे. खूप लोकांनी व्हॅलिडिटी सुद्धा यांचे बोगस आहेत. तर त्यामुळे याला जर काही आमदार आणि मंत्री किंवा खासदार सपोर्ट करत असतील जे खोटे प्रमाणपत्र करणाऱ्याला, तर निश्चित आपल्याला त्या मंत्र्यांची किंवा त्या यांची पण आपल्याला या ठिकाणी पुढे त्यांना त्यांची जागा दाखवून देणं ही काळाची गरज आहे. आणि तलाठी पदभरती झाली, त्या तलाठी पदभरतीमध्ये पण अनेक बोगस म्हणजे खोटे जात प्रमाणपत्र आदिवासींचे काढले लोक लागले आहेत, त्यांची पण तपासणी झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. आणि DBTचे पैसे वेळेवर मिळत नाहीत आणि ज्या स्थानिक विषय आहेत तर निश्चित त्या बाबतीमध्ये आपण सर्व मिळून आम्ही तुमच्यासोबत आहोत या विषयामध्ये आणि येत्या काळामध्ये आपण पूर्णपणे या विषय घेऊन लढू. मला एवढंच सांगायचं आपल्या सर्वांना की या बाबतीमध्ये पूर्ण समाज बांधव आज एकत्र येऊन लढणं काळाची गरज आहे आणि ते आपण यामध्ये पुढे येऊन काम करू. ते आम्ही पुढे ठेवतो. चला, धन्यवाद तुमचा.